नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं भर दुपारी रस्त्यातून अपहरण करून त्यांचा खून करण्यात आल्यानं राज्यात एकच खळबळ उडाली. पुरोगामी महाराष्ट्राचा टेंबा मिरवणाऱ्या महाराष्ट्रात सध्या घडत असलेल्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. पाहुयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख हे त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख यांच्यासोबत 9 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो MH 45 B 3032 या गाडीमधून मसाजोगकडे जात होते. त्यावेळी त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते. ते केज येथून मसाजोगकडे जात असताना डोणगाव फाट्याजवळ असलेल्या एका टोल नाक्याजवळ एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ MH 44 Z 9333 आडवी लावण्यात आली. त्या गाडीतून 6 जण खाली उतरले. त्यातील एकानं दरवाजाची काच दगडानं फोडून गाडीत पाहिलं तर दुसऱ्या डाव्या साईडच्या बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांचा दरवाजा उघडून त्यांना खाली ओढून काठीनं मारहाण केली. अपहरणकर्त्यांनी त्यांच्या सोबत आणलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून बळजबरीने त्यांना बसून केजच्या दिशेने भरधाव वेगात निघून गेले. अपहरण केल्यानंतर अपहरण झाल्याची माहिती पोलिसांना मिळताच तातडीनं 2 पोलीस पथकं तपासासाठी रवाना करण्यात आली होती. त्यावेळी पोलिसांना संतोष देशमुख यांचा मृतदेह केज ते नांदूरघाट रस्त्यावर दहिटणा फाटा येथे आढळून आला. या प्रकरणात सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ही सुदर्शन घुले, राहणार टाकळी, तालुका केज यांची असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. दरम्यान हा खून पूर्व वैमनस्यातून झाला असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. सुदर्शन घुले यांनी दिनांक 6 डिसेंबर रोजी मसाजोग येथील आवाना पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेले सुरक्षा रक्षक हे मसाजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप करून मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्याचाच राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केला असल्याची चर्चा आता सध्या सुरू झाली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना गाडीत टाकून नेलं आणि खून केला. घटना दुर्दैवी व प्रचंड वेदना देणारी आहे. तरुण सरपंचाचा खून म्हणजे बीडचा बिहार झालाय का, अशी प्रतिक्रिया बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. पाहूयात बजरंग सोनवणे नेमकं काय म्हणाले.
या माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आत्ता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी 3 वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह 6:30 वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी 3:30-4 वाजता कळालेली होती. मी तेव्हापासून SPना फोन लावतोय. पोलीस SP जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या PA कडून लावला तरी उचलला जात नाही आहे. तिथं जे PI आहेत माझं त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो 5 वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, ते चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ॲक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडं पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय, पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये.
पण याच्या पाठीमागे कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या आमच्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मसाजाऊ गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्याला हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे आणि हे पवनचक्कीच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बरं. परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही, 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 याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे. राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. 302चा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात SP आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमागे सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाही आहे. मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जात आहे दिवसा दुपारी. असं जवळजवळ 3 गाड्या आहेत, त्याची स्वतःची 4 व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जात आहे. तिथून नेऊन 20, 25, 30 किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय, ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.
मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात आतापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर एका PSIचं देखील निलंबन करण्यात आलंय. या प्रकरणात सहभागी असलेल्या इतर आरोपींवर आता कधी कारवाई होतं हे पाहणंही आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.